निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं बहुतेक उमेदवारा जाहीर केलेल्या आहे त्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून मला उमेदवारी दिलेली आहे मराठवाड्यातल्या जागा काही जाहीर झाल्या आणि काही जागा जाहीर होणं बाकी आहे आणि त्या जागेच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो त्यामुळं मराठवाड्यातला कोणता मोठा नेता कुठं जाणार काय येणार ह्या चर्चा तर गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे पण आमचा प्रयत्न असतो की ज्या ठिकाणी सायजेबल माणसं आहेत आणि ते आमच्या विचाराशी सहमत आहे अशा लोकांना पक्षात आणण्याचं काम आमचं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताहून पहिल्यापासून राहिलं आहे आणि त्यामुळं घटना घडत राहतात आणि जस जशा घटना घडतील तस तसे माहिती आम्ही तुम्हाला पुरवतो पण आम्ही काल अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची देखील माहिती आहे संभाजीनगरची जागा ठाकरे गटानं जाहीर केली आणि खैरेंनाच ती जागा दिली आहे आपल्याला माहिती आहे की तुम्ही चांगले मित्रपणे आहेत जुने मित्र होतात आणि अंबादास दानवे त्या जागेवर खूप पहिल्यापासून इच्छुक होते काही संपर्क झालाय थेट नाव घेऊनच विचार काय का नावानिशी बोलणं योग्य होणार नाही पण अंबादास दानवे हे तर पूर्वी पूर्वश्रमीचे भाजपचेच आहेत आणि भाजपचे विचार आणि दानवे हे विचार काही वेगळे नाही आहेत परंतु ते आज आमच्या पक्षात नाही आहेत ते त्यांच्या पक्षाचं काम करतात आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो असा थेट संपर्क तर काही त्यांच्याशी आमचा झाला नाही परंतु संभाजीनगरची जागा ही आम्हाला मिळावी किंवा आमच्या मित्र पक्षाला जरी मिळाली तरी ती निवडून यावी यासाठी सर्व प्रयत्न साऱ्या स्तरावर आम्ही करणार आहोत भाजपचा ठाकरेनं आणखी एक धक्का अशा सकाळपासून चर्चा आहेत नक्की खरंच हा धक्का बसणार आहे येत्या काळात मला असं वा मला असं वाटतं की धक्का एक नाही धक्क्यावर धक्के धक्क्यावर धक्के अनेक बसतील आणि शेवटचा धक्का हा चार जूनला असेल ठाकरे गटाला दानवे साहेब तुम्ही इकडे म्हणताय धक्क्यावर धक्के धक्क्यावर धक्के अनेक बसतील भाजपला अर्थात महायुतीला कुठेतरी आत्मविश्वास नाही का माहितीचे जे आता सोबळावर जितके नेते आहेत त्या नेत्यांच्या तयारीवर पंचेचाळीस प्लस महाराष्ट्रात निवडून येतील हे बघा नहारा निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आम्ही आत्मविश्वास आम्हाला नडणार नाही याची काळजी आम्ही घेतो साऱ्या गोष्टी निवडणुकीमध्ये करावं लागतात आणि त्यामुळं कोणी आमच्यात आलं म्हणजे आम्ही आत्मविश्वास गमावला असा त्याचा अर्थ कोणी काढता कामा नये आम्हाला पूर्ण विश्वास आहे का की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून आम्ही पंचेचाळीस खासदार देणार आहे हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे परंतु जो कोणी येत असेल त्याला घेऊन त्याच्यापेक्षा अजून काही मतं आमची वाढू शकत असतील आणि त्याला जर आम्ही घेतल्यामुळे जर कोणी असं म्हणत असेल की तुमचा तुम्हाला आत्मविश्वास नाही करता ते चुकीचं आहे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागावाटापाचे कुठेतरी खटके आपल्याला पाहायला मिळत आहेत काँग्रेस आणि ठाकरे गट प्रामुख्याने गट आणि बावीस जागांवर लढण्याची तयारी केलेली आहे सांगलीसह मुंबईतील काही जागांवर काँग्रेसनं दावा केलेला आहे मात्र ठाकरेगट सोडायला तयार नाही मैत्रीपूर्व लढत करण्याची ठाकरे गटाची आणि काँग्रेसची तयारी आहे अशा बातम्यासमोर येत आहे बघा एक तर हे समविचारीच नाही आहे हे दोन टोकाचे दोन विचार एकत्र आलेले आहेत आणि जरी तुम्हाला वरून एकत्र दिसत असले तर प्रत्येक मतदारसंघाची स्थिती जर बघितली तर तीन पक्षाचे तीन तोंड तीन ठिकाणी आहेत हे एकत्र येऊन निवडणूक लढूच शकत नाही आणि लढल्यानंतर जे काय थोडेफार उमेदवार यांचे जिंकतील जिंकतील ते सुद्धा एकत्र राहणार नाही हे मी तुम्हाला आज सांगतो त्यामुळे त्यांच्यातला जो वाद आहे तो आज नाही आहे तो जुनाच वाद आहे पेरजेच्या राजकारणात संभाजीनगरमध्ये आपण कमी पडतो आहे असं वाटतंय का आणि पर जर आपण जे नाव आत्ता घेतलं तुम्ही नावाचा उल्लेख करत नाही पण आम्ही केला आहे ते गणित जुळून आलं तर वनवे परत तिथली परिस्थिती होऊन जाईल बघा आजही आमची सीट संभाजीनगरची वनवेच आहे उमेदवार कोणीही असला तरी आमची सीट वनवेचे आहे परंतु वनवे असलेली सीट जर आणखी सेफ करायची असेल आणि त्यासाठी जर कोणी आम्हाला मदतीला धावून येत असेल तर त्यांना आम्ही सोबत घ्यायला तयार आहे एक सर वेगळा प्रश्न दिल्लीत आणि मुंबईत वेगवेगळ्या चर्चा होत आहेत माहिती जागा समर्भात अजून काही जागा आहेत ज्या वादात म्हणण्यापेक्षा अजून त्याचा प्रश्न सुटत नाही असेल नाशिक आमच्या मते आमच्या पक्षात आमच्या एनडीए मध्ये जागेचा आता